हे बघा मित्र, आपण एका गुंठ्यामध्ये किती प्रकारची शेती करू शकतो हे तुम्हाला माहीत आहे का? आता हे तुम्ही बघून घ्या. आता हे बघा आपलं हे एका गुंठ्याचं क्षेत्र आणि आता याच्यामध्ये बघा आता एक ड्रॅगन फ्रूट, ही बघा हळदी, ही बघा आता हे एक जांभूळचं झाड, जांभूळ. आणि हे बघा आता हे खाण्यासाठी भाजीचे पानं. हे बघा दिसतंय ना. आता ह्या आपण एका गुंठ्यावर जवळपास तुम्हाला आता मी सांगतोय किती आपण किती हे घेतलेलं आहे. हे बघा ही भाजी, हे बघा हे रामफळीचे झाड, इकडे बघा केळी, इथं बघा सीताफळ, हे बघा ऊस. असं आपल्याला घरगुती खाण्यासाठी ना एका गुंठ्यात भरपूर शेवत आहे आपल्याला. हे बघा लिंबूनी, हां लिंबुनीचे पण झाड. हे बघा, ही बघा खारकीचं झाड, ही आहे खारीक, हे दिसतंय तुम्हाला खारीक. हां हे बघा इकडं बघा नारळ. असे आपण अनेक प्रकारची पिकं घेतलेले एका गुंठ्यामध्ये. हे बघा परत तुम्हाला दावतोय मी ही अननस. हे बघा आता हे अननसचं झाड, हे अननस आहे. जांभळी तर बघितली आपण, जांभळ. तिकडे बघा तो जांब, ते दिसतंय ना जांब. हे बघा अंजीर, अंजिराचं झाड. हे बघा तुम्हाला चंदन, ही चंदनाचं. असे आपण बरेचसे प्रकारचे एका गुंठ्यामध्ये शेती केलेली आहे. हे ड्रॅगन फ्रूट.
पोपई, तुम्हाला पोपई पण दिसत असेल, हे बघा पोपईची. म्हणजे असं घरगुती खाण्यासाठी ना आपल्याला कुठून पण विकत आणायचं काम पडणार नाही. हा आहे कढीपत्ता. कढीपत्ता हा पण आपल्याला कुठून आणायचं काम नाही पडणार. हा दिसतोय ना हा शेवगा, हे बघा शेवगा. परत ही दिसतंय तुम्हाला इकडं चिंच, हे बघा चिंच, तुम्हाला दिसत असेल चिंच आलेल्या. म्हणजे आपल्याला कोणताही असं वस्तू बाजारातून आणायचं काम पडत नाही. आपण एका गुंठ्यामध्ये जर एका गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आपण अशी भरपूरशी लागवड जर केली तर आपल्याला कुठंही अडचण येणार नाही. हे बघितलं ना तुम्ही शेवगा, हा बघा शेवगा, तो बघा समोर जाम. म्हणजे आपल्याला जे लागतंय ना ते पण मिळतंय. हे बघा केळी, हा केळीचा पण भरपूरशी फायदा आहे. म्हणजे आपल्याला एक महिना 2 महिने मिळून आपल्याला आहे ना एक तरी घर तयार होतो. मित्र हो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.